स्वामी ओम सर्वांना श्री स्वामी समर्थ. येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्र सुरू होत आहे आणि बऱ्याच ताईंची लगबग सुरू आहे की ताई आम्हाला ह्या नवरात्रामध्ये धनलक्ष्मी कुंचम सेवा करायची आहे. बघा आज आहे गुरुवार आणि त्याचमुळे आज जर का तुम्ही धनलक्ष्मी कुंचम आपल्याकडे मागवलं तर नक्कीच ज्यांचं ज्यांच्याकडे पार्सल लवकर जातात, म्हणजे जसं मुंबई आहे, मुंबईत लगेच दुसऱ्या दिवशी मिळून जातं, पुण्यात दुसऱ्या दिवशी मिळतं, कोल्हापूरला, त्याचबरोबर सातारा, सांगली, लातूर यांना दोन ते तीन दिवस लागतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर का मागवायचं असेल आणि तुम्हाला वाटत असेल की अगदी सोमवारपर्यंत आपल्याला डिलिव्हरी मिळून जायला हवी आणि सोमवारी संध्याकाळी मी पूजा करू शकते, तर नक्कीच तुम्ही आजच्या आज ऑर्डर करा. म्हणजे तुम्हाला धनलक्ष्मी कुंचमची पूजा आहे ही अगदी पहिल्या दिवसापासून करता येईल. आता ताई माझ्याकडे कुंचम मी मागवलं आहे पण मला पहिल्या दिवसापासून कुंचम पूजा करता नाही येणार आहे किंवा माझं पार्सल पोहोचलं नाही आहे, तर मी काय करू? तर ताई काही हरकत नाही आहे. बघा घटाला महत्त्व आहे तर तुम्हाला घट हलवायचे नसतात, त्याचबरोबर देव हलवायचे नसतात. पण महालक्ष्मीच्या कुंचम सेवेची जी, जी काही माहिती आहे ना त्यामध्ये असं कुठंच लिहिलेलं नाही आहे की ते तुम्हाला हलवायचं नाही आहेत. पण हां, पहिल्या दिवशी जर का तुम्ही केली तर मग हलवायचे नाहीत. पण तुमच्याकडे पहिल्या दिवशी नाही आहे आणि दुसरा दिवस आला तर मग तुम्ही दुसऱ्या दिवसापासून मग त्या कुंचमची स्थापना करा आणि मग ती सेवा कंटिन्यू करा. ठीक आहे. आता तुम्हाला असं वाटतं की नाही मला पहिल्याच दिवशी सेवा करायची आहे, मग तुम्हाला साधा सोपा मी एक मेथड देईल. जर तुम्ही पुण्यातल्या पुण्यात आहात ना तर आपल्या पुण्याच्या इथे केशवनगर मुंढवा पुणे इथे आपलं ऑफिस आहे. दिलेल्या नंबरला व्हॉट्सॲप करा, लोकेशन गुगल मॅप लोकेशन मागवून घ्या आणि येऊन कलेक्ट करा. म्हणजे अगदी आज गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार चारही दिवसात कधीही येऊ शकता आणि कुंचम घेऊन जाऊ शकता. सगळ्यांचं जे कुंचम आहे ते आज आणि उद्या सिद्ध होणार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला जर काही कुंचम हवे असेल तर लवकरात लवकर बुकिंग करून घ्या. जे पुण्याच्या बाहेर आहेत, ज्यांना पुण्याच्या बाहेरून मागवायचं आहे आणि त्यांना इक-, इकडे येणं शक्य नाही आहे, तर त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा. म्हणजे कमीत कमी ह्या नऊ दिवसाच्या आत दसऱ्यापर्यंत तुम्ही कुंचमची सेवा कमीत कमी एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, जेवढे दिवस तुम्हाला मिळतील तेवढे दिवस तुम्हाला करायला मिळेल. आणि असं काही कुठे बंधनच लागणार नाहीये की नाही मी पहिल्या दिवसापासून केली नाही तर मी आता करणारच नाही, असं करू नका. अगदी तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या माळीला जरी तुमचं कुंचम मिळालं तरी त्याच्या पुढे कंटिन्यू करा. कारण देवीची जर इच्छाच आहे की नवरात्रात तिने तुमच्या घरी यावं तर नक्कीच तुम्ही आलेल्या कुंचमची चांगली विधिवत पूजा करा आणि त्यानुसार कंटिन्यू दसऱ्यापर्यंत करत राहा. आता ज्या काही गोष्टी त्याच्यामध्ये वाचन करायच्या आहेत सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला त्याबरोबरच पुस्तकामध्ये देत असतो. त्याचबरोबर कुंचमच्या साहित्यामध्ये काय काय असतं हेही तुम्हाला मी आता सांगणार आहे. बघा आपल्याकडील जे कुंचम आहे ते पारंपरिक कुंचम आहे, ज्यामध्ये माता लक्ष्मी, गजांत लक्ष्मी, विष्णू चिन्ह आणि त्याचबरोबर आतमध्ये आदिशक्ती, श्रीशक्ती चं श्री यंत्र आहे, ज्याचं पूजन केल्याने या कुंचमची उपासना ही हजारने लाख पटीने वाढते. आणि त्याचबरोबर या कुंचमची उपासना केल्याने तुमच्या उपासनेमध्ये अजून प्रभावी रिझल्ट्स तुम्हाला बघायला मिळतात आणि तुम्हाला स्वतःला एक सोळा सेवा झाल्यानंतर स्वतःमध्ये एवढा अनुभव बघायला मिळेल की नक्कीच त्या सेवेने तुमच्या आयुष्यात बदल झालेला आहे असं तुम्हाला जाणवेल. त्यामुळे हे कुंचम जर आपल्याकडे आपल्याकडून हवं असेल तर हे पारंपरिक दक्षिण भारतातलं साऊथ इंडियामधलं कुंचम आहे, जे पारंपरिक पात्राचं आहे, ज्यामध्ये विष्णुस्थान, लक्ष्मीस्थान, कुबेरस्थान आहे. आतमध्ये आदिशक्ती दुर्गाशक्तीचं स्वरूप म्हणून नऊ देव देवीचं स्वरूप म्हणून श्रीयंत्राचंच पूजन करतो आपण, म्हणून श्रीयंत्र आहे. आणि हे फक्त आणि फक्त आपण स्थापित करून घेतलेलं आहे, कारण ह्याच्या मूळ गाभ्यामध्ये जेव्हा श्रीयंत्र होतं आणि त्याच्यावर आपण सेवा करतो तर ती सेवा लाखपटीने आपल्याला चांगल्यापैकी रिझल्ट देते. ठीक आहे, ते झाल्यानंतर तुम्हाला आता ह्याच्यामध्ये काय काय मिळणार आहे, तर अशा पद्धतीचा संपूर्ण तुम्हाला जो आहे धनलक्ष्मी कुंचम सेट मिळत असतो. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण धनलक्ष्मी कुंचम सेट मिळतो, ज्यामध्ये आत्ता कालपर्यंत जी ऑफर होती ज्यामध्ये तुम्हाला सिल्वर प्लेटेड तुळस मिळत होती, ही तुळस सुद्धा विष्णू स्वरूप आपण कुंचम सेवेमध्ये ठेवू शकतो. कुंचम सेवेमध्ये तुळसी तुळशीचं पूजन सुद्धा आपण करू शकतो. दररोज आपल्या देवघरात तुळसी तुळशीचं पूजन मूर्ती स्वरूपात व्हावं, म्हणजे त्याचबरोबर मूळ स्वरूपात आपण करतोच करतो, पण पूजनासाठी सुद्धा आपल्या घरात असावं म्हणून सिल्वर प्लेटेडमध्ये आपण मीनाकारी असलेलं तुळशीचं सुद्धा रोप हे देत होतो. आता माझ्याकडे फक्त आणि फक्त काही काहीच राहिलेले आहेत, म्हणजे आता मला वाटतं मोजून माझ्याकडे लिमिटेड क्वांटिटी राहिलेली आहे, ज्याच्यामध्ये तुळशी मी सगळ्यांना ॲज अ फ्री गिफ्ट दिलं होतं. आता जेवढ्या जणांना मला देता येईल तेवढ्यांना देईल, बाकी इतर गिफ्ट तुम्हाला नवरात्राचं त्याच्यामध्ये तुम्हाला कुंचममध्ये नक्कीच भेटून जाईल. आता कुंचममध्ये तुम्हाला काय काय असणार आहे, तर बघा, छान असं आपलं चार ते सव्वा चार इंचाचं कुंचम असणार आहे. ठीक आहे, चार ते सव्वा चार इंचाचं असं कुंचम आपल्याकडे असणार आहे. त्याचबरोबर पोटलीमध्ये संपूर्ण साहित्य तुम्हाला मिळतं, कारण पूजा झाल्यावर आपल्याला ही जी पोटली आहे ही आपल्या तिजोरीत ठेवायची असते, कारण सिद्ध झालेल्या ज्या वस्तू असतात त्या आपल्याला आपल्या आयुष्यातल्या आर्थिक प्रगतीमध्ये मदत करतात. तुम्हाला काय काय मिळणार आहे, बांगड्या मिळणार आहेत जे बारा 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 लाल, बारा पिवळ्या आणि बारा हिरव्या असणार आहे. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे पंचरत्न, तुम्हाला मिळणार आहे मोती आणि पवळा. बघा, मोती आणि पवळा हा पूर्णपणे नॅचरल आहे. मोती आणि पवळा असल्यामुळे तुम्हाला रत्नांची सेवा सुद्धा याच्यामध्ये करता येणार आहे. कमळगट्टा मिळणार आहे, गोमती चक्र तुम्हाला मिळणार आहे, त्याचबरोबर पिवळी कवडी आणि गुंजा तुम्हाला मिळणार आहे. लघु नारळ जे या सेवेसाठी खूप महत्त्वाचे आहे, तर लघु नारळ सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला मिळणार आहे लक्ष्मीचे कॉइन्स, कारण कॉइनवरही सेवा करायची असते, असं डायरेक्ट कुंचम खाली ठेवून सेवा करायची नसते, त्याला धान्य धनधान्याचं स्वरूप त्याला आसन द्यावं लागतं आणि मग त्याची सेवा करायची असते. त्याचबरोबर गोल्डन पितळाची फुलं तुम्हाला मिळतात, कमळाची फुलं. कुंचम पूजन करण्यासाठी प्लेट तुम्हाला मिळते. त्याचबरोबर लाल कवडी तुम्हाला मिळते, लक्ष्मी कवडी ज्याला म्हणतात, लाल कवडीचं पूजन तुम्हाला करायचं म्हणून लक्ष्मी कवडी पण मिळते. आपल्याला सेवा काय करायची म्हणून हे पुस्तक दिलं जातं, ज्यामध्ये स्तोत्र आहे, कवच आहे, अष्टक आहे आणि अजूनही गोष्टी आहेत जे तुम्हाला पूजनाच्या वेळेस वाचायचे असतात. कुंचम पूजा झाल्यावर ह्या सगळ्या ह्या पुस्तकाचं वाचन करायचं असतं. मंत्र कुठला म्हणायचा कुंचम भरताना, तर हाही मंत्र इथे दिलेला आहे, तो तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर बघा, आसन म्हणून कुंचमला जसं मी सांगितलं की खाली डायरेक्ट ठेवायचं नाही, म्हणून आसन दिलं जातं. आसनावर तुम्ही ही प्लेट ठेवायची, ह्या प्लेटमध्ये तुम्ही कॉइन्स ठेवायचे आणि कॉइनवर तुम्ही मग कुंचमची कुंचमचं आसन कुंचम स्थापित करायचं आणि त्यानंतर श्रीयंत्राचं पूजन केल्यानंतर धनलक्ष्मी कुंचमची सेवा करायची. आणि पारंपरिक कुंचमवर जेव्हा तुम्ही सेवा करता तेव्हा त्याचे हजार पटीने नाही तर लाख पटीने रिझल्ट मिळतात. त्यामुळे ज्यांना कोणाला हे धनलक्ष्मी कुंचम हवे असतील त्यांनी फटाफट दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करा. नवरात्रासाठी स्पेशल गिफ्ट तुम्हाला असणार आहे, तर ज्यांना कोणाला स्पेशल गिफ्ट ऑफर हवी आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरी देवी आईच्या स्वरूपात कुंचम तुम्हाला मागून घ्यायचं असेल, कारण ह्यासारखा छान असा सुरेख दिवस नाही, ह्या नवरात्रासारखे सुरेख असे दिवस नाही, त्यामुळे आत्ता मागवा म्हणजे लवकरात लवकर मिळेल. आणि ज्या क्षणी तुमच्या घरात महालक्ष्मीचं आगमन होईल त्यापासून, त्या दिवसापासून, त्या क्षणापासून लगेच देवीचं पूजन करायला घ्या. अगदीच सगळ्या गोष्टी कशा करायच्या, काय करायच्या, यात गुप्त स्तोत्र पण आपण देतो, ते गुप्त स्तोत्र काय वाचन करायचं, त्याचबरोबर विशेष विविध ह्याच्यामधल्या आराधना आहेत, साधना आहेत, त्या कोणत्या साधना करायच्या त्याही मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते फक्त जे आपल्याकडून कुंचम घेणार त्यांनाच ते मिळणार आहे, त्या व्यतिरिक्त बाकी कोणालाही मिळणार नाही, हे एक लक्षात ठेवा. कारण बऱ्याच ताई काय करतात, इकडनं तिकडनं माहिती गोळा करतात आणि काही साधना ना खूप गुप्त असतात आणि त्याच्यावर त्या ज्या साधना आहेत ना त्या साधना गुप्त पद्धतीने बऱ्याच दिवसांचं अध्ययन करून किंवा बऱ्याच दिवसाचं त्याचं तप करून त्यांना सिद्ध केलं जातं आणि म्हणून मग मी तुम्हाला ते स्तोत्र मंत्र देत असते. त्यामुळे ही गोष्ट एक लक्षात ठेवा आणि त्याचं पावित्र्य राखा, म्हणजे तुम्हालाही त्याचा त्रास होणार नाही. आणि तुम्ही जर का आपल्याकडून घेतलं तर मी याला सिद्ध करून देते आणि सिद्ध करून दिल्यावर ह्यावर जे मंत्र प्रोक्षण केलं जातं त्यानुसार तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळतात. आणि तुम्ही उगाच माझ्याकडनं मागून घेतलं आणि त्याचा उपयोग तुम्हाला होणार नाही एवढं मी तुम्हाला नक्कीच सांगेल. त्यामुळे नक्कीच आपण प्रामाणिकपणे सेवा करायची आणि गोष्टी करायच्या. सगळ्यात महत्त्वाचं अजून पार्सल बुकिंग केल्यानंतर घाई करायची नाही, सारखा सारखा मेसेज करायचा नाही की ताई माझं पार्सल कुठे पोहोचलं, ताई पार्सल कुठे आलं. कारण पार्सल एकदा बुकिंग झालं, पैसे तुमचे पेमेंट झाले, ॲड्रेस तुम्हाला तुमचा आम्हाला मिळाला की त्यानंतर प्रोसेसिंगला जातं, पार्सल ब बुकिंगला जातं, त्याच्यानंतर ते पॅकिंग होतं, मग ते कुरिअरवाल्याकडनं जातं आणि कुरिअरवाल्यांकडेच आज एवढा आत्ता एवढा नवरात्राचा लोड आहे ना की त्यांना ट्रॅकिंग I D द्यायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे ट्रॅकिंग I D आमच्यापर्यंत आला की आम्ही तुम्हाला लगेच देणार, पण त्यासाठी सकाळी एक मेसेज केला, दुपारी एक मेसेज केला, परत रात्री एक मेसेज केला, परत मध्यरात्री एक मेसेज केला, परत सकाळी एक मेसेज केला किंवा सारखा कॉल करत बसला, तर ह्याच्याने काय होतं ना ताई, बाकीच्या लोकांच्या ज्या काही गोष्टी असतात ना यामध्ये वेळ जातो आणि तुम्हाला एकच उत्तर सारखं सारखं द्यायला आम्हालाही वाईट नाही वाटत, पण आम्हालाही असं वाटतं की तुम्हाला काय सारखं सारखं उत्तर देणार, कारण तुमचं पार्सल हे निघालेलं असतं, पण पार्सल बरोबर आम्ही नाही ना ट्रॅव्हल करत, त्यामुळे पार्सल जसं जसं ट्रॅव्हल करेल तर तुमच्यापर्यंत कधी ना कधी पोहोचेलच. तीन ते चार दिवसाचा गॅप द्यायचा, बुकिंग पार्सल निघाल्यानंतरचा तीन ते चार दिवसाचा गॅप द्यायचा, कारण तुम्हाला असं वाटतं की मी आत्ता दोन वाजून छप्पन्न मिनिटाला पेमेंट केलं ना की माझं पार्सल आत्ताच निघालं, असं होत नाही ताई. तुम्ही आज बुकिंग केली की तुमचं पार्सल उद्या परवा निघतं, त्याच्या पुढे तीन चार दिवसांनी तुम्हाला मिळतं. त्यामुळे काय होतं, सारखं सारखं त्याच मेसेजला तेच तेच रिप्लाय करणं थोडं अवघड जातं, त्यामुळे थोडं समजून घ्या आणि समजूनच मग रिप्लाय करा, कारण ट्रॅकिंग I D द्यायला सुद्धा एक विशेष माणूस आपण बसवलेला आहे, पण त्याच्यापर्यंत जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत तो तुम्हाला देऊ शकणार नाही, एवढं एक लक्षात ठेवा. तर चला, ज्यांना कोणाला धनलक्ष्मी कुंचम बुक करायचा आहे व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, प्राइसिंग सगळी समजले की फटाफट पेमेंट करून ॲड्रेस पाठवायचा आणि आपली बुकिंग करून घ्यायची. त्याचबरोबर या नवरात्रासाठी ज्यांना कोणाला अष्टलक्ष्मी दिवा हवा असेल तर अष्टलक्ष्मी दिवा नक्कीच घेऊ शकता. याचा संपूर्ण सेट आपण आता देत आहोत, म्हणजे सिंगलच्या किमतीमध्ये थोडंसं ॲडिशनलमध्ये तुम्हाला थाळी मिळतीये, वात होल्डर मिळतोय आणि त्याचबरोबर वातीचा बंडल पण मिळतो, असं संपूर्ण सेट तुम्हाला मिळत आहे. त्याचबरोबर आपल्याकडील आता नवरात्रात घट बसवायचे आहेत, महालक्ष्मीचं पूजन करायचं आहे, लक्ष्मी पूजनासाठी मार्गशीर्ष महिन्यासाठी अष्टलक्ष्मी कलश असा मोठा अष्टलक्ष्मी कलश अवेलेबल आहे. ज्यांना कोणा कोणाला हवा आहे त्यांनी फटाफट बुकिंग करून घ्या, स्क्रीनशॉट काढा. खूप कमी दरामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे, पूर्ण पितळामध्ये आहे, त्यामुळे ज्यांना कोणाला हवा आहे हा अष्टलक्ष्मी कलश तुम्ही नक्कीच बघू शकता, किती सुंदर आहे. आठ लक्ष्मीची स्थापना कशी करायची, कोणती लक्ष्मीचं मुख कोणत्या दिशेला ठेवायचं, हे सगळं आपल्याकडून तुम्हाला मिळणार आहे. याबरोबर अजून एक माझ्याकडं याच्यातली छोटी साईज आहे, बऱ्याच जणांना याच्यातली छोटी साईज हवी होती, पण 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 एकच लक्षात घ्या, या छोट्या साईजमध्ये माझ्याकडे फक्त एकच पीस अवेलेबल आहे, त्यामुळे ज्यांना कोणाला हा छोट्या साईजमध्ये हवा आहे हा छोट्या साईजमध्ये तुम्हाला मिळेल, जो पाच इंचाचा आहे आणि तो जो आहे तो सहा इंचाचा आहे. ज्यांना कोणाला हा हवा हवा आहे त्यांनी याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, पण ही फक्त एकाचीच बुकिंग होणार आहे, कारण हे माझ्याकडे फक्त आणि फक्त एकच आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला जर का हवा असेल तर फटाफट बुकिंग करा आणि त्याचबरोबर ज्या काही गोष्टी मागवायच्या आहेत त्यासाठी लाईव्ह जॉईन करा, व्हिडिओज बघा आणि नवरात्रात महालक्ष्मीच्या लक्ष्मीपूजनासाठी मार्गशीर्ष महिन्यासाठी तुमची तयारी आता करत राहा, कारण भरपूर गोष्टी आहेत आणि तुम्हाला सुद्धा त्या बघायला मिळतीलच. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.